हे बघा, मस्त अशा ह्या पापड्या किती छान झाल्या बघा, तळून हलक्या एकदम. मोडून बघूया आपण. हे बघा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी साबुदाणा आणि बटाट्याचे पापड करणार आहे, ते दाखवते तुम्हाला. एक वाटीभर साबुदाणा घेतला आहे बघा, हा भाजून घेणार आहे मी आधी, दाखवते. साबुदाणा चांगला भाजून घेते. एकीकडे बटाटे पण लावलेत मी उकडायला, दाखवते तुम्हाला. बटाटे गार झाले की किसून घ्यायचे. साबुदाणा पण गार होऊ द्यायला पाहिजे, कारण साबुदाणा मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर साबुदाणा पूर्ण गार झाल्यावर मिक्सरमधून काढावा लागेल. साबुदाणा भाजला बघा, एकसारखा हलवून भाजून घ्यायचा, कारण खाली लागतो लगेच तो. साबुदाणा भाजून झालाय, आता हा गार होऊ देते, तोपर्यंत बटाटे पण उकडून घेतलेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे 1 किलो बटाटे उकडून घेतलेत मी. आता हे पण गार होऊ द्यायचेत. पूर्ण गार झाल्यावर मग किसून घेते मी आणि मग साबुदाणा मिक्सरमधून काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. बटाटे सोलून घेतले, किसून घेते मी. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, बाजूला पडलेलं असतं ते पण घेऊन किसून घ्यायचं चांगलं. किसून घेते सगळे बटाटे मी. बटाटे किसून घेतले बघा. आता हा साबुदाणा गार झालाय, मिक्सरमधून बारीक करून घेते मी. ह्या साबुदाण्यामध्येच मी हे बघा ह्या 2 लाल मिरच्या आणि मीठ घालणार आहे. 2च मिरच्या टाकते, कारण खूप तिखट नाही करायचे आपल्याला. मीठ घालते मी. हे बघा, साबुदाणा मीठ मिरची टाकून बारीक करून घेतला मी. आता ह्यात टाकते आणि चांगलं मळून घ्यायचं, गोळा करून घ्यायचा चांगला. जिरं घालते ह्यात आणि थोडा तेलाचा हात घेऊन मळून घ्यायचा घट्ट गोळा. एकीकडं मी गॅसवर कढई ठेवते, पाणी ठेवले. आपण हा जो गोळा करून घेणार आहे तो एक 10 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे परत.
म्हणजे मग तो साबुदाणा परत त्या बटाट्यामध्ये छान मिक्स होईल. हा गोळा मी ह्या भांड्यामध्ये ठेवून वाफवणार आहे. पाण्याला उकळी आली बघा. खाली एक स्टँड ठेवलं आहे मी आणि हे एक 10 मिनिटं जरा मंद गॅसवर वाफवून घ्यायचं. झाकण ठेवते 10 मिनिटं, मग काढायचं ते. हे बघा, असं वाफवू दिलं तर गॅस बंद करते आणि मग जरा हे गार झालं की मळून घ्यायचं चांगलं. गरम आहे ना, तर थोडंसं मॅशरने परत मळून घ्यायचं चांगलं. ह्याचे मी असे गोळे करून घेते, आपल्याला किती मोठे लहान करायचे तसे. सगळे गोळे करून घेते. सगळे गोळे करून घेतले मी. करायला घेते बघा मी.
सगळ्या करून घेतल्या मी ह्या. हे बघा, सगळ्या करून झाल्या. आता या चांगल्या 2-3 दिवस चांगल्या वाळल्या पाहिजेत, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आपल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या सालपापड्या वाळून बघा किती कडकडीत झाल्यात छान. हे तळून बघूया. हे बघा, मस्त फुलत आहेत बघा. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि फुलत आहेत चांगल्या. आपल्या अशा साबुदाणा आणि बटाट्याच्या सालपापड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी माझ्या वाळवणाच्या रेसिपी बघितल्या नसतील, संपूर्ण आठवडा मी वाळवणाच्या रेसिपी दाखवल्या, त्यांनी नक्कीच बघा.